जरांगे नाशिक दौऱ्यावर मराठा समाज बांधवांशी साधणार संवाद. उद्धव ठाकरेंकडून लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात. मुंबईमध्ये विविध शाखांना देणार भेटी. पुण्यात ajit pawar आणि sharad pawar समर्थक पुन्हा आमनेसामने. कार्यालयावरील पाटी हटवल्यामुळे प्रशांत जगताप आणि दत्ता सगरेंमध्ये खडाजंगी. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुणे मनपाची मालमत्ता करात वाढ नाही, मात्र पाणी करामध्ये 20 टक्क्यांची वाढ. मराठवाड्यात फक्त 39% पाणीसाठा शिल्लक, टँकरच्या मागणीत झपाट्यानं वाढ. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लवकरच आपत्कालीन दूरध्वनी केंद्र, महामार्गावर दर 2 किलोमीटरवर एक दूरध्वनी केंद्र उभारण्यात येणार. सीईटी परीक्षेच्या अर्जांसाठी दुसऱ्यांदा मुदतवाढ, विद्यार्थ्यांना आता 12 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार. आणि आता आपण